नमस्कार, आपल्या आई काळूबाई दरबार मगरवाडी पंढरपूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे गुरु केला पण समोरचं काही दिसत नाही, कोडी उलगडता येत नाहीत. तर मित्रांनो, आपल्याला समजा एखाद्या देवी देवताचं वारं येत असेल, उदाहरणार्थ आई जगदंबेचा संचार येत असेल, तर मित्रांनो आपण ज्यावेळेस गुरु करतो, काही देवदेवाचा मार्ग असेल, त्यावेळेस त्याच्याकडून आपण निर्माण केलेले आहे ते गुरु आपला रितसर मार्गाने त्या ज्या देवतेचा संचार असेल त्या देवतेचा ते रितसर मार्ग करून जे काही विधिविधान असेल ते करून आपल्याला गुरुमार्ग करून गुरुमंत्र देतात मित्रांनो. तर आजकाल असं झालेलं आहे मित्रांनो खेडेगावामध्ये की बीजमंत्र या नावाचा कुठेही उल्लेखच नाही मित्रांनो. तर बीजमंत्र आपल्या इकडे न देता आई राजा उदे उदे, लक्ष्मीचं चांगभलं या देवाच्या गर्जना कानामध्ये दिले जातात मित्रांनो. तर या गर्जनेमुळं आपल्याला बीजमंत्र हा गर्जनेचा बीजमंत्र नसून मित्रांनो आपल्याला एक देवतेचा विशिष्ट बीजमंत्र मिळाला पाहिजे मित्रांनो कानामध्ये, तर आपल्याला त्या देवतेचं ज्ञान प्राप्त होणार आहे. निस्ता देवते गेनमाळ केली आणि बीजमंत्र कानामध्ये घेतला याच्यावर आपल्याला मित्रांनो कोडी सोडवता येणार नाहीत, समोरचं काही दिसणार नाही. तर आपल्याला आपल्या गुरूंनी जो बीजमंत्र दिलेला आहे त्या बीजमंत्राचं त्या देवतेच्या वारा दिवशी किंवा रोज संध्याकाळी आपल्याला मित्रांनो त्या बीजमंत्राचं नामस्मरण केलं पाहिजे मित्रांनो. ज्यावेळेस आपण नामस्मरण करेल आपल्याला 2 महिन्याचा काळ जाईल, 4 महिन्याचा जाईल, 6 महिन्याचा जाईल, 1 वर्षाचा जाईल, 1.25 वर्षाचा जाईल. ज्यावेळेस आपला बीजमंत्र या काळामध्ये सिद्ध होईल त्यावेळेसच आपल्याला समोरचं काहीतरी पुढच्या व्यक्तीचं भाकीत करता येणार आहे, आपल्या देवीदृष्टी प्राप्त होणार आहे. आणि ती देवीदृष्टी प्राप्त मित्रांनो सहजासहजी होत नाही. त्याच्यासाठी गुरुच्या सानिध्यामध्ये राहणं आणि दिलेल्या बीज मंत्राचं रोज नामस्मरण करणं, त्या आपल्या देवतेला प्रसन्न करून घेणं हे त्या शिष्यावर अवलंबून असतं मित्रांनो. जर तो शिष्य त्या बीज मंत्राचं काही नामस्मरण करत नसेल, देवाचं काही करत नसेल, गेनमाळ केलेली आहे, नुसती गेनमाळ झाली आणि आता मी खूप मोठा देवऋषी झालो, खूप मोठी कोडी उलगडू शकतो, हा भ्रम डोक्यातून काढून टाका. देवाची दिव्यदृष्टी प्राप्त होण्यासाठी जो गुरुमंत्र आहे त्या गुरुमंत्राचं आपल्याला 10,000 वेळा, 1 लाख वेळा, 1 कोटी वेळा त्याचं नामस्मरण ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपल्याला ती जगदंबा आपोआप प्रसन्न होईल. आणि ज्यावेळेस आई जगदंबा आपल्याला ती आपली देवता प्रसन्न होईल त्यावेळेस मित्रांनो आपल्याकडे आलेल्या कोड्याचं उत्तर आई जगदंबा आपल्याला आपोआप दावून देईल आणि मुखातून निघलेला जे काय आपल्या मुखातून शब्द निघेल तो मित्रांनो खरा व्हायला चालू होतो. जसं जसं आपला बीजमंत्र सिद्ध होईल तसं आपल्या मुखातून निघलेला प्रत्येक शब्द खरा होण्यास सुरुवात होते. जर मित्रांनो तुम्ही नामस्मरण नाही केलं, जर तुम्हाला बीजमंत्र खरा मिळाला नसेल त्या देवतेचा, आता काही गुरु आहेत ते निस्ता कुठल्याही देवाच्या नावाखाली कोणता हा बीजमंत्र देतात, तो खरा बीजमंत्र नसतो मित्रांनो. जर बीजमंत्र खरा असेल तरच मित्रांनो तुम्हाला कोडी उलगडता येतील आणि पुढच्या व्यक्तीचं भविष्य समजेल, तुमच्या घरामध्ये सुख शांती समाधान नांदेल. जर मित्रांनो तुम्हाला खरा बीजमंत्र मिळाला नसेल आणि जर त्या गुरूंनी योग्य ज्ञान दिलं नसेल तर तुम्हाला यातील काही समजणार नाही, तुम्ही आंधळे होचाल. ज्यावेळेस तुम्ही आंधळे होता, तुमचा बीजमंत्र सिद्ध होत नाही काही केल्याने, तेव्हा तुमच्या घरामध्ये तुमच्या जीवनामध्ये अडचणी चालू होतात. या अडचणी चालू झाल्यानंतर आपण ओळखायचं की आपला बीजमंत्र हा खोटा असून त्या देवतेचा नसून इतर काही फापट पसारा दिलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला सुख लागत नाहीये आणि आपण कोडी उलगडू शकत नाहीये. तर मित्रांनो योग्य बीजमंत्र घ्या, योग्य बीजमंत्राचं नित्यनियमानं नामस्मरण करा, तुमच्या त्या देवतेला प्रसन्न करून घ्या. त्यानंतर मित्रांनो तुम्ही कोडी सोडू शकता आणि तुमच्या घरात तुमच्या प्रत्येक येणाऱ्या भक्ताच्या जीवनात आनंदी आनंद होईल. मित्रांनो जर आजचा विषय आपल्याला आवडलेला असेल, आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा मित्रांनो. येणाऱ्या पुढील व्हिडिओला मित्रांनो असाच भरभरून प्रतिसाद द्या. जय काळेश्वरी मित्रांनो, नमस्कार.